या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
सोलापूरच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे दिवंगत नेते स्वर्गीय महेश कोठे यांचे पुत्र आणि माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या भारतीय जनता पक्षात प्रवेशाच्या चर्चांना शहरात जोर धरलाय. सोलापूर महापालिका आणि स्थानिक राजकारणात कोठे कुटुंबाचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे प्रथमेश कोठे यांचा संभाव्य पक्षांतराचा निर्णय महाविकास आघाडी, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का देऊ शकतो. 2024च्या विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय महेश कोठे यांनी शहर उत्तरमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून, तर त्यांचे पुतणे आणि मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी भाजपाकडून निवडणूक लढवली होती. आता प्रथमेश कोठे यांचा कल भाजपाकडे असल्याच्या चर्चांना शहरात जोर धरलाय. सध्या ते शांत असले तरी आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा निर्णय राजकीय समीकरणे बदलू शकतो. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांचा जयंती रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी काही महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता कोठे कुटुंबाशी जवळीक असणारे व्यक्त करत आहेत. सोलापुरात आपली ताकद वाढविण्यासाठी आणि 2025च्या महापालिका निवडणुकीत वर्चस्व मिळवण्यासाठी भाजपा कोठे कुटुंबाला सामावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमधील अस्वस्थ नेत्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषदेची बेरीज करण्याची तयारीही भाजपाकडून सुरू आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर शहर आणि परिसराच्या राजकारणावर गेल्या काही दिवसात विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. ऑगस्ट अखेर किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मुंबईत प्रमुख नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे, जिथे पक्षांतराच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होऊ शकणार आहे. कोठे कुटुंबाचा प्रभाव आणि प्रथमेश कोठे यांचा संभाव्य भाजपा प्रवेश यामुळे सोलापूरच्या राजकारणात मोठा धमाका होण्याची शक्यता आहे. यामुळे महाविकास आघाडीची ताकद कमकुवत होऊ शकते, तर भाजपाला स्थानिक पातळीवर बळ मिळू शकतं. येत्या काही दिवसात याबाबत स्पष्टता येण्याची अपेक्षा आहे. तुमचे मत काय? प्रथमेश कोठे यांनी भाजपात जावे की राष्ट्रवादीत राहावे, याचा सोलापूरच्या राजकारणावर कसा परिणाम होईल ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.